आपल्या कंधार शहराला ऐतिहासिक असा वारसा लाभला आहे.
आता नगर परिषदेची निवडणूक होती, या निमित्ताने शहरातील नागरिकांना काय हवंय?
Namaste Nanded सोबत जाणून घेऊयात कंधारकरांची मते.
नालीच नाली काढणार माय आळ्या होतात, नालीचे आळ्यावरी येतात, अन्न का वाटणार, लाईट कवा कवा येईना बराबर. आमच्याकडे कोणी बघाय राजी नाही. मतदानला आले असे मागतात मत, मागून कोणी आम्हाला विचारणार.
पंचवीस तीस वर्ष झालं आम्हाला, तीस वर्ष असून बी बक्कळ बाऱ्या मतदान निवडून दिले आम्ही. निवडून दिले तर कोणी आमच्या दखल घेईना झाले. मतदान म्हणजे समजते आणि रोड करता येईना, रोड नाल्या हो आरक्षण उठवायचं, आमचे गा घरं नगरपालिकेचे नावामध्ये लिहून घ्यायचं, अहो नावावर करून द्या आम्हाला.
पाच वर्ष कोणी येत नाही, काय नाही. अर्ज दिल्याशिवाय नाल्या काढत नाहीत कोणी. प्रत्येक वेळेस मुलगा जाते नगरपालिकेमध्ये जाऊन येते. अर्ज ग- केलं तर ते यायलो यायलो म्हणतात, पाच सात महिन्याला यायला येतात. पाच सहा महिन्यानंतर आलं तर एखाद्या वेळेस ते खरडून सुद्धा काढत नाहीत. कोणी बिमार पडलं, सरकारी हॉस्पिटलमध्ये जर जाऊ लागलं, ॲडमिट कोणी कर करायला राजी होत नाहीत.
पाणी बरोबर येना सल्ला टाईमवर, सडके रोड बरोबर नाही, गल्लीमध्ये बोलाव कोणाला.
बांधा म्हणून परमिशन दिलेत, पण एक आम्ही बा बांधल्या ऋण पाणी उचलून, ऊसाचे पैसे उचलून लेकरं ऊसाला गेले, म्हातारीला परेशान करायले तिथं.
इथं कोणतीच सुविधा नाही, नाली नाही, रोड नाही. मतदानाला येतात दर पाच वर्षाला, आम्ही हेच बोलतात याला, त्यानं हो हो करतो म्हणतात, तिकडंच जातात. मग आरक्षण आहे तर मतदानावर आरक्षण राहावं की ना. नळपट्ट्या घेतात, घरपट्ट्या घेतात, सगळंच आहे. मग नुसतं काही सुविधा करायचं म्हणलं कीच आरक्षण आहे. हेच विनंती आहे आमची की इथून जाणेवाले लोक कसे चलाव, कसे यावं, कसे जावं रात्री बेरात्री, एवढी विनंती. आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक उमेदवार आला तेव्हा हेच बोलता, पण त्यानं काय आमची हे समस्या मानूनच घेत नाही. विकास काहीच नाही, मतदानापुरतं बोलतात, हो हो करतो म्हणतात, पाच वर्षाला मग पुन्हा पाच वर्षालाच येतात.
नेतृत्व आणि क- जे विकास करणारा चेहरा आहे त्यांच्या मागे कंधारची जनता आहे. नवीन माणसाला संधी दिली पाहिजे.
Namaste Nanded, Namaste Nanded.